यार चहा पाण्याचं.
मी म्हंटल तर मला यात्रेला जायचं, तरी पण चहा पाणी हे कर ते कर.
अरे तू तर बॅग भरून तयार आहे डायरेक्ट.
हो मग तुम्ही तर नाही सोडवायला जात, मग मी माझ्या घरच्यांना बोलवते.
हाय फ्रेंड,
तुला सांगितलं कळतच नाही का अजिबातच?
सांगितलेलं का तुम्हाला नाही कळत का सांगितलेलं?
तुला नवऱ्याचं ऐकायचंच नाही का अजिबात?
तुम्हाला बायकोच नाही ऐकायचं का?
काय ऐकायचं तुला? इथं सांगितलं ना त्यांचं, इथं कोणी करायचं बरं चहा पाण्याचा?
तिला माहेर आहे म्हणून ती इथे येणार, मी तिच्या पुढे पुढे करणार, मला नाहीये का? मग मी नाही जाऊ शकत का?
मी मग जा म्हणतो चार दिवसांनी, मग आता कुठं लगेच?
बघूया माहेरी जाऊन का मिळते तर.
यात्रा झाल्यावर कोण जातं बरं गावी?
अरे जा तिकडे, पंधरा पंधरा दिवस करा ना तू, आता नाही जाऊ शकत तू.
सारखं सारखं माहेरी जायचं.
मी आताच जाणार.
अरे तू डायरेक्ट आडवच बोलत आहे तू. सगळं तुझ्यात सगळं तुझ्याच मनात करायचं का तुला?
तुम्ही एक तुम्ही एक तरी गोष्ट ऐकून घेता का माझ्या माझ्या मनाचं काय करते हो मी असं?
काय करायचं तुझ्या मनात? आता चहा कर, बाकी नको सांगू मला.
मी आता यात्रेला जाणार, मी चहा बी करत नसते, जायचंच मला.
तू निघ, हो बाहेर, हो बाहेर.
अहो अहो
काय ऐकायचंय तुझं? सगळं तुझ्या मनातच करायचं तुला म्हणल्यावर.
काय माझ्या मनासारखं केलं तुम्ही?
नाही, जा ना आता, बॅगच भरली म्हणलं काय राहिलं, काय इथं राहायचंय तुला?
हो जाणारच आहे, हकलून द्यायची काही गरज नव्हती.
अरे दादा, काय झालंय हे?
अरे ती नुसतं चहा पाणी सांगितलं तरी बॅग भरून तयार डायरेक्ट ती. एवढं जीव आलं तुझ्या?
तसं आहे का? मी सकाळपासून सांगते यांना मला यात्रेला जायचंय, तरी पण यांचं लक्ष नाहीये. आणि चहा पाणी कर, हे कर ते कर चाललंय यांचं.
हा मग सांगायचं ना दादा तसं.
अरे काय सांगत तू? लय दिवसांनी आली तू आधीच. मी कशाला म्हणू नको येऊ म्हणून मग?
आता जाऊ दे, एवढं काय त्यात.
म्हणजे यात्रा वर्षातून एकदा येते का रोज रोज येते का? पाहुणे काय रोज रोज येतील?
तुला तुला जायला जमायचं नाही, तुला सांगितलं एकदा, जास्त बोलू नको तू.
आता घराच्या बाहेर काढलं ना, जाते मग मी.